खजुराहो ते ओरछा अप्रॉक्सिमेट 178 किलोमीटर आहे आणि आम्ही आता ओरछा इथे चाललो आहे. साधारण इथून 6 किलोमीटरवर ओरछा हे गाव आहे.
साथ तेरे है ना ढूंढते तेरी गली मुझको घर मिला.
ओरछा पॅलेस हा एंट्रन्स आहे या हॉटेलचा. जय श्री गणेश. गणपतीची अतिशय सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. फुलांचं डेकोरेशन फार छान आहे. हे वरचे रेड लॅम्प फारच युनिक वाटत आहेत. हे रिसेप्शन आहे. ही चेअर पण फार सुंदर आहे, मला आवडली. ह्या काही त्यांनी लोकल वस्तू विकायला ठेवल्या आहेत तिथे. ही पेंटिंग जी आहे ना, सगळीकडे आम्हाला दिसली, ती बुंदेल पेंटिंग असं त्याचं नाव आहे, बुंदेल आर्ट. बुंदेलखंड जे आहे छत्तरपूर राजांचं, किंवा तिथे आता छत्तरपूर म्हटलं जातं त्या बुंदेलखंडला, ती ही पेंटिंग आहे. आणि फार सुंदर असं रिसेप्शन यांनी केलेलं आहे. एरिया हा सगळा खूप युनिक वस्तू इथे ठेवल्या आहेत. लॅम्प ही पण बुंदेली आर्ट असं म्हणतात त्याला, तिथली ही पेंटिंग आहे. हा बाहेरचा परिसर आहे. इथे मॅरेज हॉल आहे किंवा बँकेट हॉल म्हणता येईल, लॉन आहे, बरेचसे फंक्शन्स इथे होतात. झाशीजवळील ओरछा इथे आम्ही आलो आहे आणि ओरछा पॅलेस इथे आम्ही रूम बुक केली आहे. अतिशय सुंदर रूम आहे, मी तुम्हाला दाखवते.
मस्त व्ह्यू आहे मागे. वॉशरूम. ओरछा पॅलेस. ओरछा येथील हा जहांगीर महल आहे. साधारण हा संपूर्ण फिरायला दोन प्रकारचे महाल आहेत इथे. जवळजवळ आपल्याकडे 1.5 तास हवा. आणि तसंच हे एक देऊळ आहे छान. चतुर्भुज मंदिर हे आहे आणि हा जहांगीर महल आहे. ओरछामधील राजाराम मंदिर इथे आम्ही आलोय आता. आणि हे संध्याकाळी आणि सकाळीच उघडं असतं. संध्याकाळी 7:30ला उघडतं ते रात्री 10पर्यंत आणि सकाळी असतं 12पर्यंत. हे रामाचं मंदिर आहे. ओरछामध्ये आम्ही या बेतवा नदीच्या किनारी आलेलो आहोत. इथे बोटिंग देखील आहे, म्हणजे आपण जाऊ शकतो फिरायला. हा घाट आहे पूर्ण.
पतवार के बिना भी।
झाशीजवळ ओरछा इथलं हे आहे. आम्ही इथे आलोय. ह्या राजा महाराजा जे होते त्यांच्या नावाने ह्या सगळ्या छत्र्या घेतलेल्या आहेत. म्हणजे याला ही लोकं म्हणतात छत्री, म्हणजे थोडक्यात आपण असं समजू की समाधी वजा हे सगळं आहे. तर ही जी आहे, ही जी छत्री म्हणतात त्याला, ही राजा जसवंत सिंग यांची आहे. 1675मध्ये बनवलेली आहे ही. तशा वेगवेगळ्या राजांच्या ह्या सगळ्या त्यांच्या स्मारक म्हणा किंवा समाधी वजा असं हे बनवलेलं आहे. बेतुआ नदीच्या किनारी हे आहे.
ओरछा पॅलेसमध्ये आम्ही डिनर करतोय आत्ता. हे तंदुरी चिकन आहे, रायता आहे, ही ग्रीन चटणी आहे, सॅलेड, पापड आणि ही आहे चिकन बिर्याणी. झाशीजवळील ओरछा हे एक गाव आहे आणि तिथे आम्ही आलेलो आहोत. तिथे एक वेगळं मंदिर आहे, त्याचं नाव आहे राजा राम सरकार. हे रामाचं मंदिर आहे, पण राजाराम सरकार हे नाव का ठेवलेलं आहे? तर इथली जी राणी होती ती रामाची खूप भक्त होती आणि तिने भगवान आपले राम आहेत त्यांना इथे आणलं आणि त्यांच्या राज्यगादीवर बसवलं आणि मग त्यांनाच राजा केलं इथलं. त्यामुळे या गावात हे मंदिर नसून हे त्यांचं राहायचं घर होतं आणि त्या घरात त्यांनी त्यांना आणलं. तर त्यामुळे या गावाचं ओरछा या गावात हे श्री राजा सॉरी राजा राम सरकार असं इथे यांना संबोधलं जातं. आपण नक्की इथे व्हिजिट करा. झाशीपासून 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथे व्यवस्थित आपल्याला राहायला हॉटेल्स वगैरेची उपलब्धता आहे. जय श्रीराम.